सांगलीत व्यायामशाळेसमोर कबुतरांची पेटी का ठेवली असं म्हणाल्याच्या रागातून तिघांनी मिळून एका तरुणास बेदम मारहाण करत चाकूने डोक्यात वार केल्याची घटना घडली. सदरचा प्रकार हा सोमवार दिनांक 7 जुलै रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास RTO कार्यालयाजवळ घडला. या प्रकरणी जखमी आलोक तानाजी लोखंडे वय 20 राहणार चिंतामणी नगर यांनी SANGLI संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी सुरेश अंकुश भोसले, दीपक अंकुश भोसले, विशाल सुरेश भोसले सर्व राहणार चिंतामणी नगर या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी आलोक लोखंडे हा आपल्या कुटुंबियांसह चिंतामणी नगर झोपडपट्टी परिसरात राहतो आणि या ठिकाणी व्यायामशाळा आहे. संशयितांनी या व्यायामशाळेसमोर कबुतरांची पेटी ठेवली. सदरची पेटी इथे का ठेवली असं म्हणाल्याच्या रागातून सोमवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास संशयितांनी संगनमत करून शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. सुरेश भोसले यांनी त्याच्याजवळ असणाऱ्या चाकूने डोक्यात वार करून जखमी केले. घडलेल्या या प्रकारानंतर आलोक लोखंडे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.